मत आहे?
विकासाबद्दल म्हणजे कसं, आमदार बाळासाहेब थोरात होते त्यावेळेस तरी बरं होतं, पण आता हे मोदी सरकार आल्यामुळं अक्षरशः बिकट परिस्थिती होत आलेली. तर गोरगरिबांचे ना काय होतं, शेतकऱ्यांना म्हणजे म मना असा मजूर भेटत नाही आणि पहिल्यासारखा रोजंदारीचा असा प्रश्न फार बिकट झालेला आहे.
तुमचे जे माजी आमदार होते बाळासाहेब थोरात, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते पहिले कामं चांगले करायचे, पण आता काय आलेलं आहे, कामं रोडचे होती नाही, रस्त्याचे होती नाही, अक्षरशः काय काय ठिकाणी चाळण झालेली आहे, पुष्कळ ठिकाणी चाळण झालेली आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहत आलेलो आहे. त्याच्याबद्दल एवढंच मला बोलायचं आहे का बुवा पहिले साहेब चांगले होते, आता कसं आहे, आता नुसतं उंटावरून छळावळाचे काम चालू झालं यांचं,
म्हणजे काही कामं होत नाहीत आता.
कामं नाही होती यांची. गंज एक निवडून आले, अमुक झाले तमुक झाले, पण पहिल्यासारखा विकास होत नाही आता.
मग त्यांच्या एक सामान्य माणूस म्हणून तुमचं मत काय त्यांच्याबद्दल?
यांच्याबद्दल माझी माझं म्हणणं चांगलं आहे, आमदार बाळासाहेब थोरात होते ते चांगले माणसं होते, पण आता जे सरकार आलेलं आहे, आता सरकार कसं आहे, सगळी सत्ता त्यांच्या ताब्यात आहे, पण ते गोरगरिबांक पाहती नाही. गरीब दुबळे असले ना त्यांच्या वाहण्याचा दृष्टिकोनच त्यांचा हे, आणि सर्वसामान्य माणसाला हे भेटत नाही.
धन्यवाद. अ, मग शहराला आपण तुम्ही बघत आलात पहिल्यापासून, अ, शहराचा विकासाचा आपण म, येतो किंवा विकास झाला शहराचा, तो कोणाच्या माध्यमातून झाला तुम्हाला वाटतं?
हो. बाळासाहेब थोराताच्या माध्यमातून झालेला विकास झालेला आहे.
शहराचा विकास झालाय. अ, एक आता तुम्ही सामान्य नागरिक म्हणून या शहरात वावरत आहात, मग अ, सामान्य नागरिक वावरत असताना तुम्हाला या शहराबद्दल काय वाटतं की बाबा काय, काय सुविधा तुम्हाला आता मिळतात शहरामध्ये?
आता ह्या या ठिकाणी एक म्हणजे एक सरकारी हॉस्पिटल आहे, कॉटेज आहे आणि एक आपण परत दुसरी गोष्ट म्हणजे आपलं लोक न्यायालय आहे इथं आणि कारखाना वगैरे, म्हणजे सगळ्याच सुविधा जवळजवळ व्यापारी दृष्टीतून संगमनेर चांगल्या प्रकारचं आहे.
झालं. याचं तुम्हाला काय वाटतं एक सामान्य ना-, नागरिक म्हणून किंवा एक मतदार म्हणून तुम्ही
नाही नाही सामान्य नागरिक म्हणून आम्ही इथं व्यवस्थित आहे.
नाही नाही पण एक मतदार म्हणून त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ शकता?
मग बाळासाहेब थोरात सर.
बाळासाहेब थोरातांना श्रेय देणार त्याचं.
हां.
आणि एकंदरीतच त्यांच्या चाळीस वर्षाच्या कामकाजामध्ये त्यांनी संगमनेर तालुक्याचा कसा विकास केला आहे?
तिने प्रथम पा आपला कारखाना सुधरवला, त्यानंतर त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत निळवंड्याचं कॅनल वगैरे आणलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज इथं पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं सुफलम सुफलम संगमनेर झालेलं आहे.
मग तुम्हाला एक सामान्य माणूस म्हणून त्यांच्यासाठी चा-, हे आहे, एक नेता म्हणून तुम्हाला कसे वाटतात ते?
नाही, नेता म्हणून ते पर प्रत्येक आहेच, पण सामान्य माणूस म्हणून सुद्धा चांगले आहेत.
चालेल, म्हणजे आपल्यासारखा सामान्य माणूस गेला तर कामं होतात त्यांची पण.
हां, सामान्य माणूस सुद्धा कोणतेही बी कामं होऊ शकतात त्या ठिकाणी, ते कोणाला अडवत नाही आतापर्यंत.
अडवत.
मोठी लढाई होणार आहे. लढाई काय होणार आहे? महायुती उर्फ उर्फ विरुद्ध महाविकास आघाडी. तुमच्या तालुक्याचे माझ्या माजी मंत्री जे थोरात साहेब आहे, बाळासाहेब थोरात, अ, यांचं कामकाज कसं वाटतं तुम्हाला?
एकदम भारी वाटतं.
अच्छा, काय अं, साहेबांच्या बाबतीत?
सगळ्यात भारी वाटतं. त्यांचं आपलं काम एकदम व्यवस्थित आहे बा. आणि त्यांनी कामं व्यवस्थित केले बा आपल्या, असं काही अडचण नाही.
हं. पण अ,
त्यांनी वाव आपले रोडचे कामं व्यवस्थित केले, डेऱ्यांचे कामं व्यवस्थित केले, डेऱ्यांचे कामं व्यवस्थित केले.
हं. शिक्षणाची काय?
आता आपले हे केलेले आहे तिने आपले नाही का डेऱ्यांचे नाही का आपले हे दिवाळीचे करता नाही का आपले पैसे तिने आपले भरपूर दिले, त्याची काय अडचण
हां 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 म्हणजे तुम्हाला अ, त्यांनी अ, जो डिव्हिडंड आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्यांनी व्यवस्थित दिल्या शेतकऱ्यांना.
नाही. शेतकऱ्यांना व्यवस्थित दिले.
पशु पशुपालक जे आहेत.
आता ते आता आता हे आपले कापूस हे दिले ना, कापूसचे कापसाचे आपले त्यांनी हे दिले बुवा, ते पण व्यवस्थित दिले बुवा, असं माझं ते म्हणणं आहे बुवा.
हां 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 आणि
आणि डेऱ्यांचे पण पैसे त्यांनी व्यवस्थित दिले, शाळेचे पैसे व्यवस्थित केले बुवा त्यांनी, असं माझं ते म्हणणं आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणचे जे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं काम अ, कसं आहे किंवा त्यांच्या माध्यमातून कामं झालीत का?
हो, आता मी म्हणजे सह्याद्री कॉलेजमध्ये शिक्षण झाले माझं, पंधरावी झालेलं आहे. तर म्हणजे कॉलेजचे पण चांगलं डेव्हलप केलेलं आहे. मोठं कॉलेज आहे, सह्याद्री कॉलेज आहे, परत इंजिनियर कॉलेज आहे. रस्ते, रस्त्यांच्या लाईटी वगैरे सगळे सोय त्यांनी भरपूर केलेले आहेत. रस्ते पण चांगले केलेले आहेत.